नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. बीडमध्ये राज्यातील समस्त ओबीसींची आज महाएल्गार सभा होणार आहे. या सभेला राज्यभरातील ओबीसी समाज हजेरी लावणार आहे. या सभेला राज्यातील अनेक महत्त्वाचे ओबीसी नेतेही हजर असणार आहेत. मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात बीडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण परिसरात ही महाएल्गार सभा होणार आहे. या सभेला माजी मंत्री धनंजय मुंडेही उपस्थित असणार आहेत. छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात ही सभा होणार असल्याने जरांगे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. खूप चांगले असणारे नेतेसुद्धा येवल्याच्या अलीबाबाच्या आहारी गेले आहेत. या नेत्यांना येवल्याच्या अलीबाबा काही बाहेर पडू देत नाही, अशी टीका जरांगे यांनी केली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मेगा भरती सुरू झाली आहे. मोठ्या प्रमाणावर नेते, माजी नगरसेवक, माजी उपमहापौर यांच्यासह काही दिग्गज नेत्यांना भाजपमध्ये जाण्याचे वेध लागले आहेत. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पुन्हा एकदा महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकापूर्वी मोठा धमाका केला असून काल रात्री जिल्ह्यातील चार माजी आमदारांची मुख्यमंत्र्यांसोबत वर्षावर बैठक झाल्याचं समोर आलं आहे. हा धमाका करताना मित्रपक्ष असणाऱ्या अजितदादा गटालाही गोरे यांनी दे धक्का दिला असून दिवाळीपूर्वी किंवा दिवाळीमध्ये हा प्रवेश सोहळा करण्याच्या हालचाली वेगात सुरू आहेत. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या वृत्ताला दुजोरा दिला असून जिल्ह्यातील अनेक बडे नेते भाजप प्रवेशाच्या वाटेवर असल्याचे संकेत दिले आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही मनसेने शिवाजी पार्क परिसरात दीपोत्सवाचं आयोजन केलं असून यंदा या दीपोत्सवाचे उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असतानाच आता दीपोत्सवाला प्रथमच उद्धव ठाकरे हजेरी लावणार असल्यामुळे यंदाचा दीपोत्सव ठाकरे बंधूंच्या कार्यकर्त्यांसाठी उत्साहाचा असणार आहे. गुजरातमधील भूपेंद्र पटेल सरकारच्या संपूर्ण मंत्रिमंडळानं काल राजीनामा दिला असून आज नवीन मंत्रिमंडळ गांधीनगरमध्ये शपथ घेणार आहे. सर्व सोळा मंत्र्यांच्या राजीनाम्यानंतर आता नव्या टीममध्ये सव्वीस मंत्र्यांचा समावेश होणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार दोन उपमुख्यमंत्री केले जाऊ शकतात. हा बदल दोन हजार सत्तावीसच्या विधानसभा निवडणुकीचा तयारीचा एक भाग असल्याचं मानलं जात आहे. जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना दहा लाख रुपयाची लाच घेताना जालना एसीबीकडून अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात आयुक्त खांडेकर यांनी कंत्राटदाराकडून जालना महानगरपालिकेतील विविध कामांच्या बिलांना मंजुरी देण्यासाठी लाच मागितली होती. विशेषतः डीपी रोडवरील सिमेंट काँक्रिटीकरण आणि मनपाच्या तिसऱ्या मजल्याच्या कामासंदर्भात आयुक्त संतोष खांडेकर यांनी कंत्राटदाराकडून वीस लाख रुपयाच्या लाचची मागणी केली होती.
तक्रारदाराने ही लाच देण्यास नकार दिला आणि लाचखोरीबाबत एसीबीकडे तक्रार केली. त्यानंतर एसीबीने शासकीय निवासस्थानी एक सापळा रचला आणि रंगेहात आयुक्त खांडेकर यांना दहा लाख रुपयांची रोकड स्वीकारताना पकडलं. प्रसिद्ध कॉमेडियन कपिल शर्माच्या कॅनडातील कॅफेवर पुन्हा गोळीबार करण्यात आला आहे. आतापर्यंत कपिल शर्माच्या कॅफेवर तीन वेळा गोळीबार झाला असून तीनही वेळा गोळीबाराची जबाबदारी लॉरेन्स बिश्नोई गँगने घेतली आहे. काल अनेक भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. ठाणे, कोकण, मराठवाड्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. आज देखील भारतीय हवामान विभागानं पावसाचा इशारा दिला आहे. दिवाळी आली असतानाही अजूनही पाऊस कमी होण्याचं नाव घेत नाही आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. महिला विश्वचषक आता रोमांचक टप्प्यावर पोहोचला आहे. ऑस्ट्रेलिया उपांत्य फेरीत प्रवेश करणारा पहिला संघ ठरला असून ऑस्ट्रेलिया पॉईंट्स टेबलमध्ये पहिल्या स्थानावर आहे. गुरुवारी झालेल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं बांगलादेशचा पराभव करत सेमीफायनलचं तिकीट पक्कं केलं आहे. तर दुसरीकडे पाकिस्तान संघाची उपांत्य फेरीची स्वप्ने जवळपास संपुष्टात आली आहेत. तर भारतीय संघ टॉप फोरमध्ये आपले स्थान टिकवून आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.